आता ओला उबेरच्या मनमानीला ब्रेक लागणार. केंद्र सरकारची bharat taxi सेवा ओला उबेरला दणका देणारी आहे. हे एक असं क्रांतिकारी पाऊल आहे ज्यामुळे गाड्या बुक करण्याची परिस्थिती बदलणार आहे. नोव्हेंबर पासून दिल्लीमध्ये पायलट प्रोजेक्ट सुरू होणार आहे, तोही 650 चालकांसह. पाहूया कशी असेल ही सेवा आणि प्रवाशांसाठी तसंच चालकांसाठी काय बदल घडवणार आहे याची माहिती. नमस्कार, मी पूर्वा पलांडे प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. आपण बोलणार आहोत भारताच्या कॅब सेवांमध्ये मोठा बदल घडवू शकणाऱ्या bharat taxi या नवीन मोहिमेबद्दल. हाच काळ आहे ज्या ठिकाणी प्रवासी अनेक तक्रारी करत होते, जसे की वाहन अस्वच्छ असणं, भाडं अचानक वाढणं, राईड्स कॅन्सल होणं इत्यादी. आणि ते बदलणार आहे या सहकार मॉडेलच्या माध्यमातून. भारतात टॅक्सीची गरज का निर्माण झाली ते आधी पाहूयात. खासगी ॲप कॅब कंपन्यांचा अनुभव प्रवाशांसमोर अनेक वेळा अनेक समस्या उभ्या करतो. सर्ज किंवा अतिरिक्त भाडे रद्द होणारी बुकिंग आणि चालकांसाठीही कमिशनचे जाळे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. चालकांना त्यांच्या कमाईतील मोठा हिस्सा मिळावा आणि प्रवाशांना स्वस्त, सुरक्षित, पारदर्शक सेवा मिळावी हा त्यामागचा मुख्य हेतू. आता पाहूयात bharat taxi म्हणजे नक्की काय. तर सहकार टॅक्सी कोऑपरेटिव्ह लिमिटेड या मल्टीस्टेट सहकारी समूहाद्वारे bharat taxi हा प्रकल्प राबवला जातोय. यामध्ये प्रमुख सहकारी संस्था जसे की NCDC, IFFCO, GCMMF या संस्थांचा सहभाग आहे. भारत टॅक्सीत चालकांना कमिशन नाही, त्यांना प्रत्येक राईडमधील कमाईचा पूर्ण हिस्सा मिळणार आहे. प्रवाशांना योग्य दरात प्रवास करता येणार आहे. सर्ज किंवा अतिरिक्त भाडं आकारलं जाण्याची शक्यताही कमी आहे. त्याचबरोबर सुरक्षेवर विशेष भर देण्यात आलाय. ॲपमध्ये इमर्जन्सी डिस्ट्रेस बटन, पोलीस ठाण्यांशी कनेक्टिव्हिटीचा विचार करण्यात आलाय. हे ॲप हिंदी, इंग्रजी, मराठी, गुजराती भाषांमध्ये उपलब्ध होणार आहे. तसंच हा प्रकल्प नोव्हेंबरमध्ये दिल्लीत पायलट स्वरूपात 650 चालक वाहनांसह सुरू होणार आहे. यानंतर डिसेंबरपासून मोठ्या प्रमाणावर विस्तार होईल. पहिल्या टप्प्यात सुमारे 5000 चालक या सेवेशी जोडले जाण्याची अपेक्षा आहे. तसंच पुढील वर्षामध्ये ही सेवा देशातील 20 शहरांपर्यंत विस्तारित करण्याचं नियोजन करण्यात आलंय. ही सेवा म्हणजे खऱ्या अर्थाने खासगी कंपन्यांसमोर मोठं आव्हान असणार आहे. चालकांना अधिक लाभ मिळणार असल्यामुळे खासगी कंपनीची कमिशन मॉडेल कमजोर होतील. प्रवाशांना चांगली सेवा मिळावी असा दबाव वाढेल. शिवाय बदलत्या नियामक वातावरणातही खासगी कंपन्यांना नव्या आव्हानांचा सामना करावा लागेल. सहकारी तत्वांवर आधारित हे मॉडेल केवळ व्यावसायिकदृष्ट्या नव्हे तर सामाजिकदृष्ट्या देखील महत्त्वाचं आहे. चालक मालक बनतील, त्यांच्या कमाईवर नियंत्रण असेल, त्यामुळे रोजगारात स्थिरता, सामाजिक सुरक्षितता वाढू शकते. आजच्या घडीला आपल्या शहरातील चालकांना आणि प्रवाशांना याबाबत जागरूक होणं गरजेचं आहे. तर प्रवाशांनो आणि चालकांनो, आपण तयार आहात का?
एक नवा मोबिलिटी चॅप्टर अनुभवायला? भारत टॅक्सीची वाट पहा आणि सेवेत बदल घडण्याची तयारी ठेवा. तोपर्यंत घाई करू नका, सुरक्षित राहा, कारण bharat taxi आता खासगी कंपन्यांची मक्तेदारी मोडण्यासाठी सज्ज झालीय. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.